काय?
तुम्ही इथं बसा.
का?
मग तिथं मग ते तर खिडकीत बसून आणि जाईन बाहेर तसंच.
कोण बाहेर जाईन?
मम्मी ते.
खिडकीतून मम्मी बाहेर जाईन का?
नाही, दवत दवत.
मम्मी का भूत आहे काय खिडकीतून बाहेर जायला?
नाही, अरे इथं झोपन ना, इथं बसन, इथं बसन आणि ती तसेच उठन आणि बाहेर जाईल.
हा काय? तू शाळेत गेलती ना आज? मग काय शिकवलं मॅडमनी?
A B C D F G H I J K U R S T W X Y Z.
अरे वा, मग तर तुला 1 2 3 पण शिकवलं का?
हा.
1 2 3 पण येत? म्हण बरं.
1 2 3 5 6 7 8 9 10.
आणि फोर कोणी खाल्ला? भूतानी. भूतानी खाल्ला भोर. अरे त्याच्या मायला, त्या भूताक बघितलंच पाहिजे.
हा.
कुठे आहे भूत?
त्या भूतान खाल्लाय.
त्या भूतानी कुठे? आतमध्ये आहे काय भूत?
आ.
नाही वली, खोट, तुला फसवत्यात वली.
खोटं खोटं फसवितात तुम्ही.
नाही वली, भूत आहे ना, भूत नसते, माणसंच असत्यात.
माणसं भूत शिल्लक.
असं पाय नाही करायचं बाई. कोण आलंय बघ आता.
माखा आणला का?
अरे देवा, मला ध्यानच नाही राहिलं का तुला खाऊ आणायचं. दगड आपले वस्तू नेऊन दे, काय करत दीदीला नेऊन दे. तुला खाऊ नाही आणला? पप्पानी खाऊ नाही आणला? जा विदुला, विनीत, ए विनीत, विदुलाला खाऊ घेऊन ये जा.
चल आपण दोघं जाऊया.
हम्म.
आपण खाऊया.
हा हा.
नंदी तो येईन.
चल चल.
चल. आजी खाऊ दे.
वेपर दे वेपर.
खाऊ ये पण.
कोणला?
आम्हालाच.
आणि दादाने काय घातलं होतं?
आम्हाला.
साडी घातली होती का धोतर?
आमचं नाव
हा.
हा.
आम्हाला.
वेपर दे.
घे ना.
ये पण.
कोणती घ्यायची? उडलेलं आहे तिथं बघ.
दम.
दादाने कोणती साडी घातली होती? कोणती घातली होती का धोतर?
आईची.
हा.
आई दादा.
जात आहे लाजाळूची संवेदना.
लाजाळूची संवेदना. बाप घराचा तो पायाई, घराचा कळस जेव्हा खचतो न पाया तेव्हा, कोसळते घर तेव्हा कोसळते घर. मला कस तरी होत या गोष्ट बापाची सांगताना, आमचा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यान शिवलेलं, आमच्या बाबाच्या धोत्राला सदा थिगा.
खाऊया आपण, चल, खाऊ.
शिव, इकडे ये. इकडे ये, इकडे. खाऊ खा सगळे जरा. खाली सांडवले येडे. खा जरा, खा रे धर. संपलं. चला आता आपण काहीतरी ना खेळ खेळू.
घोडा.
हा.
घोडा.
जा बाई, घोडा घेऊन ये वय.
कुठे ते? ए भूताला चल गाठी मध्ये. भूत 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 भूत.
काय झालं? भूत?
हा.
चल बरं, कुठे दाखव बरं मला.
भूत मी बांधून मध्ये घेतो भूत.
अयो, अरे खरंच भूत आहे तिथं.
तिथं.
ये ये.
ये ये.
होय. अयो, चला बाहेर मरू द्या.
आता भूत आहे. राजवाटी. चल दाखवू तुला, चल.
आजी, अहो आतमध्ये भूत आहे, गोड्यावर बसले विदुलाच्या.
लई मोठं आहे. आतमध्ये भूत आहे, माझ्या गोड बसले.
ए, आता काय करायचं? आतमध्येच आहे, दीदीला बोलवा.
अयो.
समीक्षा दीदी,
ए, आजी थांब.
दीदी, अगं बाहेर ये.
तिथे.
अगं ती विदुलाच्या गोड्यावर आहे ना भूत बसले.
पुढे पुढे बघू दे मला.
चल, तुला दाखवते.
बाबू.
चल.
अरे तर खरंच भूत आहे.
अरे.
अरे ते भूत नाही, संकू दादा आहे आपला.
अरे शंकर आहे काय?
हा मग.
मला वाटलं भूताचे.
आणा त्याला, आणा, आणा, आणा.
त्याला का
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
चला.